उन्हाळ्यामध्ये येणारा आंबा सर्वांनाच आवडतो, पण पिकलेल्या आंब्यापेक्षा कैरी शरीरासाठी आणि आरोग्यासाठी जास्त फायदेशीर असते. उन्हाळ्यातील हे मुख्य फळ आहे, त्यामुळं कैरीचं सेवन केलं तर पोटाशी संबंधित ज्या काही समस्या आहेत त्या कमी होण्यास मदत होते. कारण कैरीमध्ये जीवनसत्व ए, सी आणि ई या व्यतिरिक्त कॅल्शियम, फॉस्फरस आणि फायबर ही सगळी पोषक द्रव्य आढळतात. परंतु कैरी ही चवीला आंबट आणि तुरट असते, त्याच्यामुळे कच्ची कैरी खाल्ल्यामुळे काही काही वेळेस घसादुखी, घसा खवखवणे, घशाला इन्फेक्शन होणे आणि त्याच्यामुळे कणकणी येणे हे त्रास उद्भवतात. परंतु जर हीच कैरी आपण अशा पद्धतीने शिजवून खाल्ली तर यातील पोषणतत्व देखील वाढण्यास मदत होते. या रेसिपीमध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, हळद, मीठ आणि लाल तिखट, त्याचबरोबर थोडासा गूळ देखील आपण वापरलेला आहे. त्याच्यामुळे ही जी फोडणीची कैरी आहे चवीला अतिशय उत्तम अशी बनते. परंतु प्रत्येकालाच गोड मुरंबा आवडतो असे नाही, त्यामुळे थोडासा गोड, आंबट आणि तिखट अशा चवीची फोडणीची कैरी मी इथे आज बनवलेली आहे. आणि अगदी 5 मिनिटात बनणारी ही जी रेसिपी आहे तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.